मुंबई-अहमदाबाद महामार्गावर रात्रीच्या वेळी मोकाट जनावरांमुळे वारंवार अपघात घडत असून अनेक वेळा जीवितहानीही होते. या अपघातांना आळा घालण्यासाठी कासा-चारोटी परिसरातील प्राणीमित्र आणि गोरक्षकांनी एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. महामार्गावर भटकणाऱ्या मोकाट गायी व गुरांच्या गळ्यात रेडियम पट्टे बांधण्याची मोहीम नुकतीच सुरू करण्यात आली असून नागरिकांकडून या उपक्रमास चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्राणीमित्र, वन्यप्रेमी आणि गोरक्षकांनी यासाठी विशेष व्हॉट्सअॅप ग्रुप तयार करून १,००० मोकाट जनावरांच्या गळ्यात रेडियम पट्टे बांधण्याचा संकल्प केला आहे. या पट्ट्यांवर वाहनांचा प्रकाशझोत पडताच चमक निर्माण होते, ज्यामुळे वाहनचालकांना जनावरे लांबूनच दिसू शकतात आणि संभाव्य अपघात टळू शकतो. या उपक्रमासंदर्भात माहिती देताना प्राणीमित्र हरिसिंग म्हणाले, "महामार्गावर वारंवार होणारे अपघात पाहून आम्हाला ही मोहीम हाती घ्यावी वाटली. आम्ही अपघातग्रस्त जनावरांना मदत करत आलो आहोत, पण अपघात होण्याआधीच उपाययोजना करणं अधिक गरजेचं आहे." या कामात बबलू सिंग, हरिसिंग, राहुल भारद्वाज यांच्यासह अनेक स्थानिक नागरिक आणि गोरक्षकांनी सक्रिय सहभाग नोंदवला.